नमस्कार, मी संजय वैशंपायन, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कवी केशवसुत स्मारक मालगुंड आता पुस्तकांचं गाव. स्मारक नूतनीकरणासाठी एक कोटीचा निधी दिला जाईल, पालकमंत्री उदय सामंत यांची घोषणा. रत्नागिरी तालुक्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचं आरक्षण जाहीर. कही खुशी कही गम, राजकीय पुढाऱ्यांची प्रतिक्रिया. मत्स्य व्यवसायाला मिळाला कृषीचा दर्जा. राज्यातील चार लाख त्र्याऐंशी हजार मच्छीमारांना होणार फायदा, मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांची माहिती. आणि आठ लाख निवृत्त बँक कर्मचाऱ्यांना पेन्शन अपडेशन मिळालीच पाहिजे, ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे माजी सेक्रेटरी विश्वास उटगी यांची मागणी. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. विश्व मराठी साहित्य संमेलनात देण्यात येणाऱ्या साहित्यभूषण पुरस्काराची रक्कम यंदापासून दहा लाख रुपये करण्यात येत आहे. तसंच मालगुंड येथील केशवसुतांच्या स्मारकाच्या नूतनीकरणासाठी एक कोटी रुपये दिले जातील अशी घोषणा मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी करताना साहित्यिक नसतील तर सांस्कृतिक क्षेत्र पुढे जाऊ शकत नाही असंही सांगितलं. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग आणि राज्य मराठी विकास संस्था तसंच कोकण मराठी साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने कवी केशवसुत स्मारक मालगुंड इथं पुस्तकांचं गाव लोकार्पण सोहळा आणि कोकण साहित्य सन्मान दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक को म सा प चे संस्थापक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, ज्येष्ठ साहित्यिक नाटककार गंगाराम गवाणकर, कवी अरुण म्हात्रे, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मराठी भाषा संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे, उपजिल्हाधिकारी तथा मराठी भाषा अधिकारी शुभांगी साठे, नमिता कीर, सरपंच श्वेता केऊर यांच्यासह को म सा प चे केंद्रीय कार्याध्यक्ष प्रदीप ढवळ, कवी केशवसुत स्मारक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन पाटील, रमेश कीर आदींसह साहित्यिक, ग्रामस्थ उपस्थित होते. रत्नागिरी तालुक्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतींच्या सरपंचपदी आरक्षण प्रक्रिया रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात तहसीलदार राजाराम म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली.
मुंबई ग्रामपंचायत निवडणूक अधिनियम एकोणीसशे चौसष्टच्या नियम दोन अ नुसार सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या रत्नागिरी तालुक्यातील सार्वत्रिक निवडणुका लक्षात घेऊन जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्याकडील अधिसूचना आदेशान्वये तालुक्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतीची सरपंच पदं आरक्षित करण्यात आली आहेत. या आरक्षण प्रक्रियेला तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार राजाराम म्हात्रे यांनी या आरक्षण प्रक्रियेसंदर्भात के टी व्हीला माहिती दिली.
अ, नमस्कार, मी तहसीलदार रत्नागिरी. आज रत्नागिरी तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते तीसपर्यंतचं सरपंच पदाचं आरक्षण आज आपण जाहीर केलेलं आहे. त्यानुसार अ, थोडक्यात माहिती अशी आहे, रत्नागिरी तालुक्यामध्ये एकूण चौऱ्याण्णव ग्रामपंचायती आहेत. पैकी अनुसूचित जातीसाठी पाच राखीव पदं आहेत, अनुसूचित जमातीसाठी शून्य, नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे त्याच्यासाठी एकूण सव्वीस जागा आरक्षित होत्या आणि खुला प्रवर्ग जो आहे त्याच्यासाठी त्रेसष्ट जागा आरक्षित होत्या. पैकी अनुसूचित जातीमध्ये महिलांसाठी दोन जागा होत्या, नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये सव्वीस जागांपैकी तेरा जागा महिलांसाठी होत्या आणि खुला प्रवर्गामध्ये त्रेसष्ट जागा होत्या, पैकी एक बत्तीस महिलांसाठी जागा राखीव होत्या. तर इथं सोडत पद्धत पद्धतीनं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि हा कार्यक्रम अगदी व्यवस्थितपणे पार पाडलेला आहे.
मत्स्य व्यवसायाला आजपासून राज्यात कृषीचा दर्जा देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या ऐतिहासिक आणि क्रांतिकारक निर्णयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सर्व मंत्रिमंडळाचे आभार मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी मानले आहेत. ते मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर कक्षात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
नेतृत्वात असलेल्या ह्या महायुती सरकारने, ज्याच्यात उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार आहेत आणि आमच्या पूर्ण मंत्रिमंडळाने एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय राज्यातल्या <clears throat> मच्छीमार बांधवांसाठी आताच कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे. तो म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं हा क्रांतिकारी निर्णय आता घेतलेला आहे. हा एक गेम चेंजर आहे, गेम चेंजर निर्णय झालेला आहे, ज्याच्यामुळे आपल्या राज आपलं राज्य जे आज देशामध्ये सागरी मासेमारीमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे, गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये सतरा सतराव्या क्रमांकावर आहे. या एका निर्णयामुळे आपल्या राज्य येणाऱ्या काही वर्षामध्ये मत्स्य व्यवसायामध्ये मला विश्वास आहे पहिल्या तीन क्रमांकामध्ये येऊ शकतं असं चित्र निर्माण होण्याचं सर्वात मोठं कारण आजचा हा निर्णय आहे. शाश्वततेला प्रोत्साहन देणं, अन्न स्रोतांचे विविधीकरण, आर्थिक विकास, म्हणजे जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये आर्थिक विकास आता ह्या एका निर्णयामुळे आपल्याला पाहायला मिळेल. मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती या कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे या लोकांना मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्ड, बँकेतून कृषी दराचे कर्ज माफक, या सगळ्या पद्धतीचे लाभ आतापासून मच्छीमारांना उपलब्ध होणार आहेत.
आठ लाख बँक निवृत्तांना पेन्शन अपडेशन हा त्यांचा कायदेशीर अधिकार आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे असं सांगत बेसिक पेन्शन अपडेशन ही आमची न्याय्य मागणी असल्याचं प्रतिपादन ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे माजी सेक्रेटरी विश्वास उटगी यांनी केलं आहे. ते रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
ती राष्ट्रीयकृत बँक असेल, खाजगी बँक असेल किंवा फॉरेन बँक असेल, यांना All India Bank Employees Association आणि United Forum of Bank Unions या नऊ बँकांची एक संघटना आहे. या सर्वांनी मिळून जे करार केलेले आहेत, त्या करारामुळे निवृत्तीनंतर त्याचा मूळ पगार हा पन्नास टक्केवर येतो आणि त्यानंतर त्याच्यावरती महागाई भत्ता मिळतो. अशा तऱ्हेने निवृत्तीनंतर मरेपर्यंत पेन्शन मिळते, ती महागाई भत्त्याला जोडलेली असते. पण एक अनुत्तरित प्रश्न आहे आणि तो गेले एकोणीसशे त्र्याण्णव पासून ते आत्तापर्यंत तो अनुत्तरित आहे. म्हणजे आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत, पण कराराच्या अंतर्गत काही भूमिका लिखित स्वरूपाच्या आहेत, त्याची अंमलबजावणी होत नाहीये. त्यामुळे आज जो सभा इथे झाली किंवा काल झाली नाही असा प्रश्न म्हणा, याचं प्रबोधन करणं आणि त्यानंतर त्याकरता एक लढा उभारणं आणि न्यायालयीन मार्गाने आणि अन्यथा आंदोलनाच्या मार्गाने हा प्रश्न सोडवणं याकरता आजची सभा रत्नागिरीत झाली. हा
यावेळी बँक ऑफ महाराष्ट्र निवृत्त कर्मचारी संघटना अध्यक्ष दिनार कवीश्वर, बँक ऑफ महाराष्ट्र कर्मचारी संघटनेचे general secretary Rajan Nerurkar, Mahabank retirees association Kolhapur येथील उपाध्यक्ष सुनील धुंदूर, सभासद जीवन वेल्हाळ आदी उपस्थित होते.
पहिला मुद्दा. यातले महत्त्वाचे प्रश्न कोणते आहेत? तर मी जेव्हा असं म्हणतोय बँक कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करत असताना आणि आता निवृत्तांचं सुद्धा नेतृत्व करत असताना की कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना जो निवृत्तीच्या वेळेस मूळ पगार आहे तो कर्मचारी आतमध्ये काम करणारे जे लोक आहेत, सेवेत असणारे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांची जेव्हा पगारवाढ होते ते दर पाच वर्षांनी होत असते. मग ती जेव्हा पगारवाढ पाच वर्षांनी होते त्यावेळेस निवृत्त झालेले कर्मचारी आणि अधिकारी यांची पण मूळ पेन्शन म्हणजे बेसिक पेन्शन ही वाढली पाहिजे. याला बेसिक पेन्शन अपडेशन असं म्हणतात. सर्वसाधारणपणे आम्ही शब्दप्रयोग करतो अपडेशन ऑफ पेन्शन, याचा अर्थ मी तुम्हाला या वाक्यात सांगितला. ते मूळ पगार जसा पगारवाढीमध्ये वाढतो तशी मूळ पेन्शन निवृत्तीनंतर ठरते, ती कर्मचाऱ्यांच्या किंवा अधिकाऱ्यांच्या पगारवाढीबरोबरच या निवृत्त लोकांची पण वाढली पाहिजे. याला बेसिक पेन्शन अपडेशन असं स्पष्टपणे स्वरूप आहे.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या सिद्ध पादुकांचा दर्शन सोहळा रत्नागिरीत मोठ्या उत्साहानं संपन्न झाला.
सुस्वागतम सुस्वागतम. तमाम सर्व रत्नागिरी वासियांना मानाचा मुजरा करून वर्षातून एकदा जगद्गुरुजींचा हा पादुका दर्शन सोहळा प्रत्येक तालुक्यामध्ये साजरा होत असतो. आणि भाविको, आज आम्हाला आनंद वाटतो की आज हा.
यावेळी मारुती मंदिरपासून पादुकांची शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये जिल्ह्यातील हजारो भाविक सहभागी झाले होते. या यात्रेत विविध सामाजिक संदेश देणारे चित्ररथ साकारण्यात आले होते. तसंच डोक्यावर मंगल कलश, हातात भगवे ध्वज घेतलेल्या भगिनी आणि पुरुष या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कवी केशवसुत स्मारक मालगुंड आता पुस्तकांचं गाव. स्मारक नूतनीकरणासाठी एक कोटीचा निधी दिला जाईल, पालकमंत्री उदय सामंत यांची घोषणा. रत्नागिरी तालुक्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचं आरक्षण जाहीर. कही खुशी कही गम, राजकीय पुढाऱ्यांची प्रतिक्रिया. मत्स्य व्यवसायाला मिळाला कृषीचा दर्जा. राज्यातील चार लाख त्र्याऐंशी हजार मच्छीमारांना होणार फायदा, मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांची माहिती. आणि आठ लाख निवृत्त बँक कर्मचाऱ्यांना पेन्शन अपडेशन मिळालीच पाहिजे, ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे माजी सेक्रेटरी विश्वास उटगी यांची मागणी. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.